नंदुरबार येथील पी जी पब्लिक स्कूलमध्ये आज योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी योगाचे विविध प्रात्यक्षिक केले. नंदुरबार शहरानजीक असलेल्या चौपाळे शिवारातील पी जी पब्लिक स्कूलमध्ये आज सकाळी योग दिवस निमित्त प्राचार्य आनंद परदेशी व योग प्रशिक्षक संजय रावल यांनी विद्यार्थी आणि कर्मचारी यांच्या निरामय आरोग्यासाठी त्यांना योगाचे महत्त्व विशद केले. यावेळी सहभागी विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभागी होत विविध आसनं आणि प्राणायाम केले. संस्थेचे chairman Pushpendra Raghuvanshi, managing director Rudrapratap Raghuvanshi, director Siddharth Raghuvanshi यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे प्राचार्य आनंद रघुवंशी यांच्यासह शिक्षकांनी प्रयत्न केले.
राउंड शेप में रोटेट करना है. Ten time count your mind. अपने मन में काउंट करना है, टेन टाइम्स अपने को करना है.